महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचा शारदीय नवरात्र महोत्सव अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपला असून सोलापूरची कुलस्वामिनी रूपाभवानी देवी मंदिरात विविध कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आलं आहे. सालाबादाप्रमाणे रूपाभवानी मंदिर येथे दसऱ्याच्या निमित्ताने सर्व चांदीचे आभूषण तसंच सिंहासन पॉलिश करण्याचे काम दैवज्ञ समाजातील गोकर्णकर मित्र परिवारातर्फे करण्यात येत असते. यंदाच्या वर्षीही सर्व दागिने पॉलिश करण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. हे काम करण्यासाठी नितीन गोकर्णकर, विलास रायकर, अनिल गोकर्णकर, रोहन वेर्णेकर, उदय रेवणकर, शिवम पावसकर, दत्ता पावसकर, मुन्ना गोकर्णकर, साईनाथ वेर्णेकर, गिरीधर वेर्णेकर, कुमार पोद्दार, गुरु पावसकर इत्यादी परिश्रम घेत आहेत. मागील 14 वर्षापासून आम्ही ही सेवा करत आहोत. विनामूल्य ही सेवा होत असते आणि या सेवेमुळे आम्हाला वेगळाच आनंद मिळतो, अशा प्रतिक्रिया गोकर्णकर मित्र परिवाराने Lokdarshan चॅनलशी बोलताना दिल्या.
मी नितीन गोकर्णकर, गोकर्णकर परिवारातर्फे दरवर्षी देवीची सेवा केली जाते. सेवा करताना आमचे सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन आम्ही देवाची सेवा करतो. यंदाचं आमचं हे 14वं वर्ष आहे. जसं जसं आम्ही पॉलिश करतो तसं आमच्या आपलं देवी आमच्या कामाचं व्यवस्थित काम करून घेते. गोकर्णकर मित्र परिवारातर्फे दरवर्षीची देवीची सेवा केली जाते. यंदा आमचं 14वं वर्ष आहे. आम्ही सर्व मित्रपरिवार एकत्र येऊन आम्ही देवीची मनोभावे सेवा करतो. आम्ही सेवा करताना देवीचे जे आहेत अलंकार जे आहेत, देवीचे सिंहासन, उत्सवमूर्ती, छबिना मूर्ती, देवीचे मुखवटे, इतर साहित्य देवीचे पॉलिश करतो.
किती वर्षापासून करतो?
यंदा आमचं 14वं वर्ष आहे. 14 वर्ष आम्ही सलग आम्ही निर्विघ्न आम्ही सेवेची सेवा करतो.
आणि किती जणांची टीम आहे?
आमची 15-16 लोकांची ग्रुप आहे. आम्ही निःशुल्क मनोभावी सेवा करतो.
आम्ही दरवर्षी दसऱ्याला, दसऱ्याचे एक 4-2 दिवसा अगोदर, अमावस्येच्या अगोदर सोलापुरातील रूपाभवानी मंदिरमध्ये गेले 14 वर्ष दागिन्याचे, चांदीचे देवीचे दागिन्याचे पॉलिश काम करत असतो. आम्ही प्रथम 4-5 जण होतो, नंतर एकामेका वाढत वाढत आज 15 ते 16 जणांचा टीम तयार झाली. आज दरवर्षीप्रमाणे आम्ही विनामूल्य सेवा देवीची करतो. देवीचे सर्व दागिने, अजून गाभाऱ्यामधील सिंहासन वगैरे पूर्ण काम, चांदीचे जेवढे काही वस्तू आहेत ते सगळे विनामूल्य आम्ही पॉलिश करून देतो. हे काम करण्यासाठी आम्हाला 2 दिवस लागतात. आणि ह्यामध्ये आम्ही पूर्ण Gokarnakar family, Raikar family, Vernekar family, Revankar family, Pauskar family हे असे टीम आहे. ती सर्वजण मिळून स्वमनाने देवीचे विना कसंही काय नाही मागता सेवा करतो आणि ह्याचे फळ आम्हाला दरवर्षी चांगलंच मिळत आहे. देवीचा आशीर्वाद आम्हाला चांगल्या प्रमाणात मिळतो, त्यामुळं आम्ही ही सेवा विनामूल्य दरवर्षी करतो. हे करत आता 14 वर्ष झाले सेवा करीत आहे.
ह्याच्यात कुठले कुठले अलंकार असतात?
ह्यामध्ये छबिना असतो, देवी छबिना मूर्ती, देवीचा उत्सव मूर्ती, परत मुखवटा, चांदीचे सगळे दागिने आणि पितळी मुखवटे, परत देवीचा गाभारा सिंहासन, असे अनेक जेवढे काही चांदीचे आहेत ते सर्व अलंकार आम्ही पॉलिश करून देतो.
मूर्ती, चांदी मुकुट आहे, पितळी मुकुट आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.